त्यांचे शो. हा,
असं.
अ, सर अ,
आणि तुमच्याकडे ते क्लासिकल भजन, ठुमरी, गझल, भारूड, अभंग वगैरे?
तुमच्याकडं
No, western music, western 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 rock, pop, jack.
western western rock, pop, jack, पाना, स्टेपनी, टायर.
Puncture काढणार आहे का मी?
जॅक म्हटले ना तुम्ही?
अरे ते जॅक म्हणजे हे म्युझिकचे प्रकार आहे ते.
म्युझिकचा प्रकार आहे का?
या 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 okay, don't disturb me.
हा, हा, हा. या.
हा, आणि तुमच्याकडे ते इन्स्ट्रुमेंट वाजवतात, तबला, ढोलकी, मृदुंग वगैरे, कच्ची यायची कच्ची कच्ची.
कच्ची
No, I don't like कच्ची.
हा, असं नाही.
हा, western western remix, D J D J D J, western remix, D J D J.
त्यांच्याकडे रिदम सगळे वेस्टर्न आहे. हा हा.
या या, रंबा संबा, कोंगो बोंगो, तुंबा, Octopad, drum set, clarinet, trumpet, saxophone, saxophone.
रंबा सांबा, कोंगो बोंगो, तुंबा, ॲक्टोपॅड, drum set, clarinet, trumpet, saxophone. हो या सेक्सोफोन असा वाकडा राहतो बरं तो. हा, असा असा वाकडा राहतो ना, असं वाजवतो. ते सुद्धा वाजव. हा बोला.
अ, सर अ, तुमच्या आवाजात एखादं गाणं म्हणून दाखव ना, एक छोटीशी झलक.
मी सांगतो दादा, नाही कळाली
भाषा कळाली नाही वाटत.
Yeah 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 I know.
भाषा. तुमच्या आवाजामध्ये इकडच्या भाषेतलं एखादं हिंदी गाणं बाईला ऐकायचंय.
Bollywood song.
या हा या या इकडचं इकडच्या भाषेतलं हिंदी गाणं म्हणा चांगलं.
Okay okay, I am along singing. Okay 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 okay.
हा इकडचं म्हणा बरं. हा तुम्ही ते तिकडं कुत्र्यावानी वळता ते नका म्हणू.
आईला कुत्र्याने बोलतो का मी?
ती हिंदीच भाषा आहे, कोणाला कळते ते तसेच गाणे वाजते.
String music, string music.
हा स्ट्रिंग म्युझिक असू द्या, चालेल म्हणा.
हा, ओके. एक काम कर, तू माझ्यासोबत म्युझिक वाजव. म्युझिक कॉर्ड धर, कॉर्ड धर.
म्हणजे संगीताची साथ देऊ, म्युझिकची साथ.
संगीताची साथ दे. हो हो.
शंभर वाद्य मला वाजवता येते.
वा, I like it.
या चांगलं एकही येत नाही,
चांगलं काय तर कशाला वाजवतो?
थोडं थोडं शिकतो.
एक काम कर, गिटार वाजव.
ओके चालेल दा.
जी माय गिटार वाजव.
हा चालेल दादा. गिटार वा मी दा गिटार मी वाजवेल, दादा गाणं म्हणते.
हो, जी मायनर मेजर कॉर्ड धर.
कोणाचं काय धरू?
G minus major chord, स्वर स्वर, scale scale scale.
वही वही तो मत है ना, वो स्वर मुझे समझता नहीं ना. पट्टी हाँ
पट्टी? अरे क्या यार आदमी तू, वो जो काली चार की जो पट्टी है ना, उसकी जो काली चार की पट्टी, उसमें ऐसी उंगली खोसने की और नुसती सूंघने की.
काली चार की पट्टी उंगली खोसने की सुनने की, ये कोणती पट्टी है काली?
Okay okay, music.
हो दादा मी बरोबर तुम्हाला साथ देतो.
हा,
हा गिटारची.
okay okay, I I am singing, start now.
okay आणि तुम्ही हा ओके घ्या बाई. दादा गाणं म्हणतील, मी वाजवतो. या टायमिंग देऊ का?
Okay okay, हा, टायमिंग. Okay okay okay.
या One two चिरी
Mistake, चिरी नाही, थ्री. या या या, ओके.
माय मिस्टेक. ओके या one two three start.
Start.
Start. No start.
Okay, my double mistake.
या.
Okay, दुरुस्ती. हा, चला घ्या. One two three start.
है भीगे होठ तेरे,
टांग टुंग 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 धडा.
प्यासा दिल है मेरा.
टांग टुंग टुंग टांग टुंग टुंग.
हॅलो, लई जोरात नको वाजवू, केस थोडा होईल.
हा,
सायलेन्स, सायलेन्स. एक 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 तार, एक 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 तार काढायची, हळूहळू एक एक तार छेडायची.
असं आहे काय?
ए, सगळे गुचके नाही छेडायचे. एक एक.
ओके.
ओके. नहीं भीगे होठ तेरे या वे, प्यास दिल है मेरा या वे, कभी मेरे सामने तू नंगी पुंगी खड़ी रे.
तेरे.
हे कसं डायरेक्टर आहे? हे असे गाणे म्हणता?
तसं नाही, त्यांचा दोष नाही तो.
मग
रात्री नाईन्टी मारता मारता नेमकं टीव्ही वरती कर्मा पिक्चर लागला आणि कर्मा पिक्चर तो अनिल कपूर श्रीदेवी जॉकी श्रॉफचा.
हा हा
अशी श्रीदेवी हाफ कपडे घालून स्विमिंग पूल मधून बाहेर येते आणि तो अनिल कपूर तिला पाहून काय म्हणतो, ये नंगी पुंगी कोण खडी है.
येते. काय म्हणतो? हम्म,
तो डायलॉग दादांच्या ध्यानात राहिला आणि ते शब्द त्यांनी इथं वापरले, कभी मेरे सामने तू नंगी पुंगी खडी रे, असं ते म्हणाले.
असं का? बरं बरं बरं. ए! तुम्ही नका म्हणू.
वा, वा, वा.
धन्यवाद.